ZUNJAR वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
जिंतूर शहरातील साठेनगर भागातील नॅशनल उर्दू स्कूल परिसरात पैशाच्या व्यवहारावरून झालेल्या हाणामारीत एका छत्तीस वर्षीय तरुणाच्या पाठीवर चाकू भोसकून खून केल्याची घटना सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. या प्रकरणी मयताचे वडील तय्यब कुरेशी यांच्या फिर्यादीवरून दोन आरोपीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी रात्री उशिरा दोन्ही आरोपींना अटक केली आहे. शहरातील साठेनगर येथील छत्तीस वर्षीय सगणूनगर उर्फ छगन कुरेशी, त्याचा चुलत भाऊ अलीम कुरेशी, अमजद कुरेशी हे तिघेजण साठेनगर भागातील नॅशनल उर्दू शाळेच्या परिसरात गेले असता तिघांचे पैसे देण्याघेण्याच्या कारणावरून शाब्दिक चकमक झाली. शाब्दिक वाद वाढ वाढत हाणामारी सुरू. यातील आरोपी अमजद कुरेशी यांनी सगणूर उर्फ छगन कुरेशी याचे हात धरले आणि अलीम कुरेशी यांनी धारदार चाकूने त्याच्या पाठीवर जोरदार प्रहार केला असल्याची चर्चा आहे. यात सगणूर उर्फ छगन कुरेशी गंभीर जखमी होऊन काही वेळ घटनास्थळावर रक्तबंबाळ अवस्थेत पडून असल्यामुळे त्याचा प्रचंड रक्तस्राव झाला. यानंतर जखमी सगणूर उर्फ छगन कुरेशी या शहरातील ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. काही क्षणात रुग्णालय परिसरात मोठा जमाव जमा झाला. मात्र जखमी युवकाची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यावर प्राथमिक उपचार करून परभणी येथे हलवण्यात आले. त्यातच तरुणानं प्राण सोडले. परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाऊ नये म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी वाढीव पोलीस बोलवून घेतले. या प्रकरणी मयताचे वडील तय्यब कुरेशी यांच्या फिर्यादीवरून दोन्ही आरोपीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी रात्री उशिरा दोन्ही आरोपींना अटक केली आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच गोपनीय शाखेचे पोलीस हवालदार जिया खान यांच्यासह अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील ओहळ, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अकोश अशोक घोरबांड, पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे आदींनी भेट घेतली. दरम्यान मागील अकरा दिवसात शहरात सार्वजनिक ठिकाणी खुनाच्या दोन घटना आणि दोन गटात झालेल्या सशस्त्र हाणामारीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. झुंजार वार्ता न्यूज जिंतूरसाठी प्रतिनिधी अहमद शेख.